सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एक ऑक्टोबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एक ऑक्टोबर हा आंतरराष्ट्रीय वृद्ध व्यक्ती दिवस म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांनी वृद्ध व्यक्तींच्या समस्या मांडण्यासाठी आणि समाजाच्या विकासासाठी या दिवसाची स्थापना केली आहे. तसेच या दिवशी राष्ट्रीय भोपळा मसाला दिवस म्हणून देखील साजरा केला जातो. हा दिवस दालचिनी, आले आणि इतर मसाले असलेल्या पदार्थांचा आनंद घेण्यासाठी साजरा केला जातो. आता आपण एक ऑक्टोबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. सतराशे एक्क्याण्णव फ्रेंच संसदेचे पहिले अधिवेशन सुरू झाले. अठराशे सदोतीस भारतातील पहिले टपाल कार्यालय सुरू झाले. अठराशे ऐंशी थॉमस एडिसनने विद्युत दिव्यांचा कारखाना सुरू केला. एकोणावीसशे एक्क्याण्णव स्टॅनफोर्ड विद्यापीठाची स्थापना झाली. एकोणावीसशे त्रेचाळीस दुसरे महायुद्ध, दोस्त राष्ट्रांच्या फौजांनी नेपल्स शहरावर ताबा मिळवला. एकोणावीसशे शेहेचाळीस युनायटेड किंगडममध्ये मेन्सा इंटरनॅशनल या संस्थेची स्थापना झाली. एकोणीसशे एकोणपन्नास संगीत रंगभूमीवरील गायक अभिनेते जयराम शिलेदार यांनी स्वतःची मराठी रंगभूमी नाट्यसंस्था स्थापन केली. एकोणावीसशे अठ्ठावन्न भारतात दशमान पद्धत वापरण्यास सुरुवात झाली. एकोणावीसशे एकोणसाठ भुवनेश प्रसाद सिन्हा यांनी भारताचे सहावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. एकोणावीसशे साठ नायजेरियाला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणावीसशे एकोणसत्तर कॉनकॉर्ड विमान प्रथम दुर्गतीपेक्षा जोरात उडण्यात यशस्वी झाले. एकोणावीसशे एकाहत्तर अमेरिकेतील वॉल्ट डिस्ने वर्ल्ड सुरू झाले. एकोणावीसशे ब्याऐंशी सोनी कंपनीने पहिले कॉम्पॅक्ट डिस्क प्लेअर प्रकाशित केले. एकोणावीसशे ब्याण्णव कार्टून नेटवर्क सुरू झाले. दोन हजार दोन भारतीय दंडसंहिता, मोटार वाहन कायदा एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी आणि मुंबई प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत सलमान खानवर गुन्हा दाखल झाला. तसेच मुंबई पोलिसांनी सलमान विरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम तीनशे चार अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. दोन हजार पाच इंडोनेशियातील बारी बाली बेटावर बॉम्बस्फोटात एकोणावीस जण ठार झाले. दोन हजार एक काश्मीर आतंकी हल्ला, राज्य विधानसभेच्या इमारतीवर अतिरेक्यांनी हल्ला केला, त्यात किमान अडोतीस लोकांचे निधन. एकोणावीसशे एकोणऐंशी एम टी आर हाँगकाँग जलद परिवहन रेल्वे प्रणाली सुरू झाली. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर तुवालू देशाला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणावीसशे एकाहत्तर रुग्णाचे निदान करण्यासाठी पहिले व्यावहारिक सी टी स्कॅनर वापरले गेले.
एकोणावीसशे एकोणावीसशे चौसष्ट जपानी शिंकनसेन म्हणजेच बुलेट ट्रेन टोकियो ते ओसाकापर्यंत हाय स्पीड रेल्वे सेवा सुरू झाली. एकोणीसशे एकसष्ट डिफेन्स इंटेलिजन्स एजन्सी अमेरिका देशातील पहिल्या लष्करी गुप्तचर संस्थेची स्थापना झाली. एकोणीसशे त्रेपन्न आंध्र प्रदेश राज्याची निर्मिती झाली. एकोणीसशे एकोणपन्नास पीपल्स रिपब्लिक ऑफ चायनाची स्थापना झाली. एकोणीसशे चाळीस पेन्सिल्व्हेनिया टर्नपाईक अमेरिका देशातील पहिल्या सुपर हायवे मानला जाणारा रस्ता रहदारीसाठी खुला झाला. एकोणीसशे एकोणचाळीस दुसरे महायुद्ध, एका महिन्याच्या वेढानंतर जर्मन सैन्याने वॉर्सा शहर ताब्यात घेतले. एकोणीसशे एकतीस George Washington Bridge America New Jersey आणि न्यूयॉर्कला जोडणारा पूल नागरिकांसाठी खुला झाला. एकोणीसशे अठ्ठावीस नेवार्क लिबर्टी आंतरराष्ट्रीय विमानतळ न्यूयॉर्क सुरू झाले. एकोणीसशे अठरा पहिले महायुद्ध, इजिप्शियन सैन्याने दमास्कस चा काबीज केले. एकोणीसशे आठ फोर्ड मॉडेल टी गाडीची यू एस डॉलर आठशे पंचवीसच्या किमतीत विक्री सुरू झाली. अठराशे अठ्ठ्याण्णव Vienna University of Economics and Business Administration स्थापना झाली. अठराशे सत्त्याऐंशी बलुचिस्तान हा देश ब्रिटिश साम्राज्याने जिंकला. अठराशे सत्तेचाळीस Siemens A G Werner von Siemens यांनी कंपनीची सुरुवात केली. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एक ऑक्टोबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.